गारगोटी ही नगरपंचायतच्या दृष्टीनं जाणार आहे. खर्च येतोय, स्टँडवरनं यायचं झालं तर तीस चाळीस रुपये खर्च येतोय. त्यासाठी बस थांबा या ज्योतिबाच्या चौकात करायचा आणि दहा अकरा रुपयामध्ये गावातल्या माणसाला इथं सुद्धा एक स्टेपमध्ये अकरा रुपयामध्ये इथं थांबता येईल अशा पद्धतीचा थांबा करायचं सुद्धा नियोजन आपण करतोय. वेगवेगळं डीपीचं उद्घाटन केलं. आता इंगळे आमच्या अमरदा आहे तिथला सगळा नवीन एरिया होतोय मसवे रोडचा, तिथं अकरा लाख रुपयाची नवीन डीपी केली. आता टीव्हीमधनंच फ्यूज गेली, असं झालं तसं झालं व्हायचा प्रकार होणार नाही आपल्याला सगळ्यांना असं आहे. गारगोटीमध्ये अजून काही डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत. मी आज हे एवढं का सांगायला लागलोय, गारगोटी ही नगरपंचायतच्या दृष्टीनं जाणार आहे. उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन नंतर नगरपंचायतच्या दृष्टीनं गारगोटी शहर जाणार आहे. आणि मग अशा वेळी आपलं शहर आपल्या चांगल्या पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे ही भावना या गावातील लोकांची पण पाहिजे आणि नवीन नवीन काय करायला पाहिजे यासाठी सुद्धा तुम्ही सूचना करल्या पाहिजेत. आणि म्हणून आम्ही आज वाढीव भागातून शिवाजीनगर असेल, पिशे कॉलनी असेल, साई कॉलनी असेल, सरोजिनी कॉलनी असेल, सुदर्शन नगर असेल, इंजुबाई कॉलनी असेल, के डी देसाई कॉलनी असेल, या सगळ्याची उद्घाटन करत सक दुपारपर्यंतचा कार्यक्रम केला. दुपारपासून आम्ही कलानगर आला, गारगोटीचा हुतात्मा चौकातून पुढे आल्यानंतर आजरा अर्बनपर्यंतचा रस्ता अतिशय खराब झाला आहे. चाळीस लाख रुपयाचा निधी तिथं लावलेला आहे आणि त्याचंही कामाची शुभारंभ आपण करतोय, ती आज सुरुवात करतोय. सोनाळीतल्या भगव्या चौकातून, सोनाळीमध्ये काही लोक गेले नसले तर निश्चितपणानं तिथं वाचनालयाची इमारत आमच्या ग्रामपंचायत सदस्य कुपटे वहिनींच्या संकल्पनेतून या ठिकाणी झाली आहे, ते सुद्धा पाहण्यासारखं झालेलं आहे. तिथं अंगणवाडीची इमारत पूर्ण झाली.